या ताक प्यायला ऊन पडलंय कडक, माझा हात हलना बी इथं गरा गरा ताक हलवते रवीन व त्याला काय
मी करते भाकरी वा. या भाकरीन ताक खायला ज्वारीची भाकर.
हा. हा. ताक खायचं नसतं, प्यायचं असतं. या
भाकरीत काला करून खायचं असत.
गलासभर ताक घ्यायचं, त्यात मिठाचं चार दाणं टाकायचं, आळणी मोडायचं, कसलं गोड लागतंय लस्सी पेल्यासारखं.
अगं साखर तर लय भारी लागते लशी लशी.
तुला आता साखरेचा सुगरा उन्हाळा दिसत, साखर गोळमाट खाऊन काय पाणी पाणी करायचंय काय?
अगं साखरेशिवाय तर पाणी पित नाही उन्हाळ्याचं कोण.
हिचा पोपट करावा लागतोय आता.
का व?
पोपटा
सारखी साखर खाऊन साखर खाऊन घर डंकाला लावलं तुला.
आव पोपटा हिरवीगार होऊन बसली आज.
मग काय भाजी बी म्या केली हिरवीगार, साडी बी नेसली हिरवीगार.
होय भाजी केली, शेपूची भाजी आणली होती काल, तीन पेंड्या मेथीची आणली होती, ती बघा कुरडीच खाल्ली, त्यात इटॅमिन वाढतंय म्हणलं, सांग डॉक्टरने सांगितलं कोरड्या भाज्या खावा म्हणून. मग ती दोन पेंड्या चांगल्या मोठ्या मोठ्या आणल्या होत्या, रात्री एक खाल्ली पेंडी, आता एक खायची अजून. तोंडी लावायची बा, दुखणं बाणं येत नाही ती तसलं. चारशे किती रुपये किलो, सहाशे रुपये किलो मटण खाण्यापेक्षा हे आपलं महाग आहे. भले वीस रुपयाला एक पिंडी असू द्या, ते खाल्लं तर उन्हाळ्या दिवसात चांगलं असतं, हिरवं पालेभाज्या खायचं, महाग किती बी असू द्या. आता इकडे महागायचं मुलकाची मटणं घेऊन खाते ती लोक, आणि त्याचं बी काय एकच कालवण होतंय की तशी एकच भाजी घेऊन आपण खायची.
आलं लोणी.
लोणी नाही काढायचं बघ, भोवतणी आले बा, ही लोणी दिसलं का? हो का, हो का, ही लोणी आहे.
अगं बघ येतंय बा, अजून थोडं हलव की.
पण आता ऊन पडलंय, आता उन्हानं लोणी निघत नसतं या, म्हणून आता काय करायचं, नुसतं खायलाच ताक केलंय, दही लय झालं.
नसतं वा निघत नसतं ते, हात हल्ला तर निघत, नाही हात हल्ल्यावर काहीच निघत नसतं, असं असतं त्याच.
अगं हात हल्ल्या निघतं परती उन्हानं पगळत लोणी, सकाळपारी काढायचं असतं या.
अगं
लाका लाका हलव की बघू बरं तुला किती येत या.
अगं आता फुटले की गाठी फुटल्या,
पूजा, तुला भिवून ती लोणी आणायला लागलं बघ.
हम्म. होय मला बिऊन.
आता लोणी आणेल मी, पण खायचं तो कच्च लोणी.
होय होय खाते का मला खायला काय.
नाही नाही, तिला रवी खाय दे.
<laughs> आता कसं आहे बघा, ताव कसं चालला बघा बरं. वायची बघ फुनकी टाकली का नाही?
अगं मनात जिद्द लागते, इच्छा असेल तर मार्ग दिसल.
हम्म सांगा की जरा बायकोला
होय होय राहिला घ्यावं राहिला दे थांबला.
चला इकडं इकडं लोणी कुणाचा अगोदर निघतंय आणि भाकर कुणाची थपती आधी बघूया.
माझी थाकली भाकर अगं.
आपली पण ते मी खाय आल्याशिवाय का करते त्या भाकरीला.
नुसती कोरडी भाकर खाऊन चव आहे का?
ताक आहे
भाजी लय गोड झाली, ही भाजीच मला खावीशी वाटायली.
ए हो माग सर, भाजीलाच लावू नको.
मला आव ती भाजी करतो आपासून वासानच पोट भरलं या.
म्हणून तू खायची नसती,
होय होय, म्हणून तर आता खाण्याची लय मोठी इच्छा आहे माझी.
म्हणून त्या कढाईपाशी बसले तर मी म्हणते का बाहेर जाईना का बाहेर जाईना.
मी कपडे सुद्धा धुवाय बाहेर जाईना, मला आता मी खाल्ल्याशिवाय बाहेर निघत नसते.
ए भैया आणि कपडे दोन्ही उले ऊन पडतंय, मी कपडे धुत नसती बघ. ही स्वयंपाक करायला मी बसली आपली आता.
नको धु, नको कापड आणि भांडी माझ्याकडं.
अगं भाकर किती मोठी केली आहे ग, तव्याच्या बाहेर भाकर चालली अगं.
आवाज टाकलीच नव्हती तव्यात.
माणूसच मोठा आहे तर भाकरी बारक्या करून फुरायच्या.
हं?
हा
मग काय बारके एकाला आले आणि एकाला जा गेले या. काय करायचंय मग?
काय नाही करायचं, मोठ्या खायच्या बाद झालं व आता ताक हलवायला याला लोणी आलं म्हणजे खायचं कोण.
मी खाते बाया, हात दुखतोय म्हणून तशी करतीस काय?
पंचायती पडली. नाही नाही मी लोणी काढलाच पण खायलाच कोण नाही म्हणून काढ नाही लोणी.
होय आम्हाला का तोंड नाही ते काय? अगं लेकरांनी गोळा गोळा देते कच्च.
नाही नाही तरी म्हणलं गावात कालवा कसा उठलाय, पूजा जण पूनमची तोंड शिवली ती.
होय होय आव तरी म्हणलं म्हणलं तुम्ही मेन का?
भाऊजी तर लय तोंड साठ खायचं, एकदा माझ्याने बोलते ते, एकदा बायको आणि बोलते ते. हा कुठलं शिकलाय असलं
अगं ह्यांचं नावच आहे ते.
माझं नाव हनुमंत आहे, किती भारी आहे.
मग काय दोन तोंडाने बोलताय, एक इकडून एक इकडून, मग दोघीकडून बी भांडणं लावायचे.
नाव तुमचं हनुमान आहे, पण हनुमानासारखं बळ आहे का तुम्हाला?
मस्त आहे.
आ हनुमानाने एका बोटात पर्वत उचलला होता.
ओ तुम्ही एका बोटात हिला ही करा बरं, हलवा नुसती अशी गोल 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 बिंगवून टाका अशी.
बिंगून टाका म्हणते, तुला तेवढंच पाहिजे. मी कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसेल मग तू मला हुडका देशील.
मग मी तीच म्हणते, तू म्हणती पर्वत उचलला, मग ह्या हिलाच हलवा म्हणलं तुम्ही.
मी हलवते सगळ्याला, या इथं रवीत घुसळून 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 ताक करते.
तुला ताक होईना मडक्याचं ताक कवा करायची?
आगा बघून कच भर की
ए घटमुट बरं आहे, पाताळ कुठं पाणी आणि खायचं, घट झालंय का चांगलं.
आज ताण लागली की ताक प्यायचं बघ, भाजी खायची.
आणि भूक लागली की नाही भाजी राहू द्या मला, दूध प्यायचं.
दूध दूध प्यायचं
आणि दूध पिल्यावर दही कसं होणार?
हा तर अजून आता हे करायचं, अजून ताक प्यायचं, अजून दूध प्यायचं.
झालं माझं.
त्यात थोडं मीठ टाक बघा.
आता नाही खायचं, ज्याला चवीनुसार टाकू दे.
अगं साखर टाकली बरं.
लगाय
ए साखर टाकते तुम्ही.
साखरेचं सुग्र वालाय बिचारीला, उन्हाळ्या दिवसाचं गुळमाटाला पाणी पाणी करतय.
अगं तू आम्हाला खाया म्हणलंय काय म्हणलंय ताक
काय ताका आता गावात जाऊन विकायचे, ताकाचं दुधाचं पैसा, दूध विकावा पर ताका दह्याचा पैसा करून म्हणते ती.
हा एवढी बुद्धी आहे, बरी झाली बाया.
एवढी बुद्धी माझ्या सासून सांगितलं या.
सासून सांगितलं ह्याला माझं.
ताक मग हांडाभर ताक तुमच्यात असू द्या, पण इकायचं नाही, फुकट वाटायचं.
हा
दानधर्म केलेला चांगला असतोय. आता मी कुठे जाऊ वाटायला?
एवढं बरं तुझ्या डोक्यात शिरलं का?
तुला का वस्ते नाही त्या का?
माझ्या डोक्यात मस्त शिरत माझ्या डोक
काय थकते भाकर, खान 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 गोल फिरू दे भाकर.
लगा गादा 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 हाल की जरा
अगं
हल्ली गे.
भाकरी असं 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 हलावा,
होय होय नुसतं असं असं करायचंय काय? असं असं गार गार फिरवावं लागतं.
आता कसं दाव आला बघ
असं जरा. आता कसं आला
भाकर माझी
मनी नाही भावन देवा मला पाव.
होय होय
मनातच भाकर करायला तर व्हायची कशी भाकर मग?
भाकर मस्त झाली, खा ताकात वर वाढून.
का कच्चीच खाऊ का भात बीत किती आला खाल खाल्लं काहीतरी
पूनम, एक दिवस पूजाला भाकर द्यायची नाही, काय होते बघू.
करून खाईल, काय कसं होत नाही.
मला काय हात दिले नाही तुम्ही देवाला, दोन हात दिले ते माझी मी करून खाईल.
भाकर नाही तिला पीठ दिलं तर ती फव करून खाईल, गरा करून खाईल, शमोशी करून खाईल.
ए शिमोशी येत नाही तुम्हाला,
लय शमोशी नाही ती येत, इडली कशी खाईल ती येत नाही.
येत नाही तसलं मला काय.
तसलेच प्रकार शिकली नाही या. मी या गाडी घ्या ही शिकल म्हणून हिला ठेवलं होतं तर माया राहत.
हिला सांडगं देऊ खायला मग.
सांडगं सांडगं भाजून कालवण लय वाढ त्याचं. उन्हाळ्यात आता किती लोक करते ती वाळवाण मळवाण येपर्स करते ती, कुरुड्या करते ती, बातुड्या करते ती. आणि त्याचं ती खराडलेलं खालचं भगुल्याचं मला खायलाही आवडतं. का करायचं आपल्याला नाही करायचं आवडलं.
मला तळलेल्या पापड्या लय आवडते त्या.
हम्म जिबाळ्यात चाटतंय कुत्र्याने चाटल्यावारी. याला नुसतं तेलकट पदार्थ खायचं आवडतंय. तेलकट खाऊन खाऊन अंगावचं मांद कमी होईना या. तेलकट खायचं नसतं लय जाड माणसानं, वात सुटती.
अगं किती किती बी गोड खाल्लं ते हाडकुड ते हाडकुडच राहत.
हिला भाकर भाजना. लेकर वाट बघत बसली ती.
मी तेलकट लय खात नाही पर.
बोलण्यात पटायत आहे चतुर कावळा.
हम्म चतुर कावळा आहे भाऊजी. तुम्ही लाखात एक शब्द बोलला बघा आता कावा तर त्यो
आता दोघं बी तुम्ही असं करा, तुम्हाला दोघाला बी जेवाय नाही आता.
अगं हिनं उलतान घेतलं या, आपल्याला हाणायला उलतान घेतलंय बघ.
हा तुम्ही भांडणं लावताय ना, तुम्हाला जेवाय नाही बसा आता.
भाऊजी मी का घडी आहे, मी करून देतो तुम्हाला भाकरी.
होय होय भाऊजी, हाताची घडी घालून जेवण करून द्यायचीच.
होय आज भाकरी कराय बसली चार रोज कॉलेज नाटकच करायला लागली बिचारी.
होय,
हा मी रोज स्वयंपाक करतो बा, बाहेरनं काम करून आई तू खाय बसत तेव्हा काय ग मी कराय बसायची हिला आई ती खाय घालायची अशी काय म्हणते का?
आणि मी करायला तुझं बाहेरचं बी काम होईना तुला.
होय त्या देव येऊन करतोय वरचा माझा
हा कर जा की जा मग घोटभर.
करा येईल की दिवस आपुट आपलाच आहे की.
होय ऊन लागतंय म्हणून जाऊन बसायची काय काय
आहे भांडणं करू नका, कमी पडलं तर अर्धी भाकर खावा.
जेवण स्वयंपाक करते हिथं जेवण करते, हातावर पाणी पडते, भांडी तेवढी बाहेर काढते, खरकाट मोडायची तशी ठेवते, झाडून काढते का ठेवतो आणि झोपती या.
ताकासाठी आणि भाजीसाठी भांडणं करू नका, नाहीतर ताक आणि भाजी दोन्ही पण मी गावात पळवून नेईल आणि उपाशी झोपेल, तुम्हाला चटणी भाकर खायला होईल.
का बर
चटणी तर आहे की आपली नशिबानं. चटणी भाकर तर चवीला येते खायला. भाजी पण तेवढी नेऊ नका बघा, माझी ताकणी आणि तर मी उद्या करून खाईल ताक. भाजी आता आठवडाभर बाजाराशिवाय नाही.
आज करू हीच भाजी दररोज संध्याकाळी गरम करू आणि तुला देऊ खायला.
संपल्या कुठे खायची, अजून अजून पोटात काढायची, अजून खायची, परतायची, अजून खायची भाजी, पोट भरायचं, अजून काढायची, अजून खायची.
कढाई तेवढी ठेवायची कर का नाही.
तर मित्रांनो अशी भाजी आम्ही खाणार आहे, ताक खाणार आहे. काही ताक भगुलभर केलंय, प्यायचं कुणाला पिऊ वाटेल त्यांना खायला काय गोड लागत नाही, पण आमच्या भाऊजीला खायला आवडतंय. कुणाला जसं वाटेल तसं खायला द्यायचं. ज्वारीची भाकर आहे, कमी पडल्या तर पिठाच्या चपात्या मळायच्या, करायच्या, खायच्या. या सगळेजण तुम्ही बी खाया, आम्ही बी खातो, तुम्ही बी खावा.